कोल्हेचं काम उच्च शिक्षित आहे म्हणून कोल्हेचं काम चांगलं आहे.
कोणासोबत जाईल?
शिवाजीराव आढळराव.
शिवाजीराव आढळराव.
हा, मतदान करायला जाणार.
कोणाला देणार मतदान? कोल्हे का बरं?
हा, शरद पवाराबरोबर आणि कोल्ह्याबरोबर आता ते एकच पार्टी म्हणले हो काय.
त्यांची चिंता म्हणजे जे शेतकरी आहेत यांना वास्तविक सांगायची गरज नाही, त्यांनी स्वतःहून जनतेला आवाहन केलं पाहिजे.
लक्ष ते ह्या पट्ट्यात आमच्याकडे आलेलेच दिसले नाही कधी आम्हाला.
आढळराव.
करतात काय माहिती आता, कोल्हे जातील बहुतेक असा अंदाज आहे.
कोल्हेंची चर्चा. हा दोनच पर्याय, पण चर्चा कोणाची?
आढळराव.
माहीतच नाही तर काय.
असं पाहिलं तर आढळराव पाटलाची चर्चा आहे.
आढळराव पाटलांना.
काय सांगायचं, आम्ही सांगणार आहे बाबा, कोणी असू दे, तो आपलाच आहे.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत Shirur लोकसभा मतदारसंघातील जुन्नर शहरामध्ये. जुन्नर शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी ही लढत होत असून ही लढत रंगतदार होणार आहे. त्यानिमित्ताने आपण गावागावात जाऊन लोक नागरिकांचं म्हणणं काय आहे, खासदाराच्या कामांवर ते खुश आहेत का, निवडणुकीत कोणत्या उमेदवाराच्या पाठीशी नागरिक उभे राहणार, जुन्नरकर कोणाला साथ देणार हे जाणून घेण्यासाठी आपण जुन्नर शहरात आहोत. तर चला नागरिकांशी संवाद साधू, त्यांच्याशी चर्चा करू, नक्की ते खुश आहेत का. तुमचं गाव कुठलं?
तसं आंबेगाव तालुक्यामधले शिनोरी गाव.
इकडे काय जुन्नर?
हा, इकडं असं सर्व्हिसला म्हणून, सर्व्हिसला म्हणून.
कुठे आहे सर्व्हिस?
इथं याच्यामध्ये वॉचमॅनमध्ये करतो.
सरकारची धोरणं कशी आहेत?
सरकारची धोरणं ठीक आहे.
ठीक आहे.
निवडणूक नाही चांगली.
आढळराव पाटील का अमोल कोल्हे, कोणासोबत जातील लोक?
अमोल कोल्हे बरोबर जाते.
का बरं?
अमोल कोल्हेचं काम चांगलं आहे. एक संसदरत्न खासदार आहे आणि शिकलेला आहे, डॉक्टर आहे.
तुम्ही आढळराव पाटलांच्या तालुक्यातले आहेत, आंबेगाव मधले, तरी पण कोल्हेंना पसंती का?
नाही, कोल्हेचं काम उच्च शिक्षित आहे म्हणून कोल्हेचं काम चांगलं आहे.
उच्च शिक्षित आहे म्हणून कोल्हेंना पसंती. बाबा, गाव कुठलं?
तुमचे.
सरकारवर खुश आहे का? केंद्र सरकार, राज्य सरकार?
खुश आहे आता काय.
काय काय भेटले सरकारकडून तुम्हाला?
अजून काय नाही भेटले.
काहीच नाही भेटले तरी खुश आहे?
हा, मग काय आता करायचं नाही का?
निवडणूक लागली, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव अशी लढत होती, तर तुमचा भाग कोणाबरोबर जाईल?
माझा कोल्हे बरोबर.
का बरं?
मी तू मावळीचं पोरे आहे. मग तू
कोल्हे कोण आहे तुमचे?
मावळीचं पोरे.
नातेवाईक आहे कोल्हेंचे ते म्हणून नाही, आम्हाला कोण नाही पाहिजे, आम्ही प्रतिक्रिया घेतोय.
कोण पाहिजे? आढळराव आढळराव जुडीदारच आहे, तो आहे जो मावळीचं पोरे.
मग कोण?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अजून काही नागरिकांची चर्चा करू आपण.
गाव कुठलं?
मड पारगाव.
सरकार कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. आता निवडणूक लागली, आढळराव पाटील सरकारच्या बाजूने आहेत, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे आहेत, तर तुमचा मड परिसर कोणासोबत जाईल?
बहुतेक असं अंदाज आहे माझा.
कोणासोबत जाईल?
शिवाजीराव आढळराव.
शिवाजीराव आढळराव का बरं?
असा अंदाज आहे.
अमोल कोल्हेंचा तालुका हा, तरी अमोल कोल्हेंचा तालुका हा, जुन्नर तालुका अमोल कोल्हेंचा आहे, तरी पण आढळराव पाटलांना पसंती का?
हा. पण आता आपल्या एवढ्या माणसाचा, ह्या माणसाचा आपलं एवढं पर्सेंट नाही ना, म्हणून साहेब.
कोल्हेंबरोबर एवढा संबंध नाही.
हा, एवढं संबंध.
बाबा कुठले? काय व्यवसाय?
शेती.
खुश आहे का शेतीमालाला बाजार आहे का?
नाही ना.
खुश आहे का नाही सरकारवर?
या सरकारवर खुश नाही.
मग आता खुश नाही पण मतदान करायला जाणारच ना तुम्ही?
हा, मतदान करायला जाणार.
कोणाला देणार मतदान? कोल्हे का बरं?
अहो, कोल्हे चांगला माणूस आहे. याच्यामध्ये संसद भवन प्रश्न मांडितो आणि संसद भवन कशी गाजवायची त्याला माहिती आहे.
आढळरावांचं पण काम चांगलंच होतं ना.
काय आढळराव काय कामाचा नाही, दबाव आला वरून का गप्प बसवते. हा गप्प बसत नाही. आढळरावचं काम खरं नाही.
अमोल कोल्हेंच्या विरोधात अतुल बेनके आहेत, आशाताई बुचके आहेत, शरद सोनवणे आहेत.
असू द्या, किती असू द्या तरी आम्हाला कोल्हेच पाहिजे.
कोल्हेच पाहिजे.
हा.
अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कोल्हेच पाहिजे यांचं मत येते. गाव कोणतं?
निमदरी.
काय माल आणलाय तुम्ही?
काय नाही, बटाटे घ्यायचे.
बटाटे घ्यायचे बियाणं
नाही, घरी हा.
घरी खायला घ्यायचे. व्यवसाय काय?
शेती.
खुश आहे का सरकारवर?
काय तर खुश आहे.
का बरं?
2 वर्ष खुश नाही, काहीच नाही.
का बरं?
फार सरकारने आत घातलंय.
काय काय माल आहे तुमच्या शेतात?
कांदे.
कांद्याला बाजार आहे का?
ना, काय बाजार आहे, परवडत नाही. खताच्या गुणीचे बाजार वाढवले सरकारने, सगळंच वाढवले का, आणि कांद्याचे बाजार पाडले याच्यात.
सरकार 6,000 रुपये देते ना तुम्हाला वर्षाला?
कोणाला देते? काय घेऊन बसले ते? देणाराला दिला असं एक जणाला आणि 10 जणांचं वसूल करते.
ऑनलाईन येतात ना, अकाउंटला जमा होतात पैसे.
काय होते जमा? आता आम्हाला तर नाही होत बुवा. बाकी ज्यांना होत असेल त्यांना माहिती आहे.
निवडणूक आली आता, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत होती. शिवाजीराव आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय, ते आता राष्ट्रवादीमध्ये आहेत. अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. तर शेतकरी कोणासोबत जाईल? आढळराव पाटलांसोबत जाईल की अमोल कोल्हेंबरोबर जाईल?
कोल्ह्यांबरोबर.
कोल्हेंबरोबर का बरं?
हा शरद पवाराबरोबर आणि कोल्ह्याबरोबर आता ते एकच पार्टी म्हणले हो काय.
पण का?
का म्हणजे चाललंय आता काहीतरी राजकारणात बदल झाला पाहिजे, जायला पाहिजे, कारण पहिल्यापासून शरद पवार म्हणजे हा शेतकऱ्यांचा दाता होता, पण काय आता हे.
अतुल बेनके, आशाताई बुचके आणि शरद सोनवणे हे तिन्ही नेते अमोल कोल्हेंच्या विरोधात आहे, तर काय त्याचा फरक पडेल का अमोल कोल्हेंना?
काय आता जनता करणार, जे जनतेला काय करायचे ते करणारच आहे ना.
म्हणजे नेत्यांचं ऐकणार नाही जनता?
नाही ऐकायची, ज्यातलं त्याच्या मनावर आलं. आता कोणाला काय करायचं आणि कोणाला काय करायचं ते सांगायला लागतं का जनतेला? जनता हुशार आहे, जनता का पहिल्यावानी अडाणी राहिली का आता?
अमोल कोल्हेंचा सूर निघतोय. अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. बाबा, कुठले गाव, कुठलं?
हापूस बाग.
हापूस बाग. काय मार्केटला काय आज?
नाही, मी आपला कांदा नाही, पण मी मार्केट बाजार पाहायला आलो.
काय बाजार आहे कांद्याला?
आत्ता सांगत होते का 12-13 रुपये आहे.
परवडतं का 12-13 रुपयाने कांदे?
परवडत तर नाही, परंतु आता काय करायचं, विलास तर नाहीये.
का बरं एवढी बाजार पडली?
काय व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आवक वाढली म्हणून.
आवक वाढली, निर्यात बंदी आहे, त्याचाही परिणाम आहे काही?
निर्यात बंदीचा परिणाम आहे, आवक वाढली.
सरकारने काय करायला पाहिजे कांदा उत्पादकांसाठी?
आता शेतकऱ्यांचं मत चाललंय हमी भाव द्यावा, पण ते देतात कुठे सरकार हमी भाव?
देत नाही.
देत नाही.
मग आता सरकारच्या दरबारी शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी आढळराव पाटलांना निवडून द्यायला पाहिजे की अमोल कोल्हेंना?
काय आता सगळे असे सांगतात, पण तो जो बाजू मारेल त्याचं खरं आहे.
आपण कोणासोबत जातील शेतकरी, चर्चा कोणाची?
आता शेतकऱ्यांची चिंता म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांना वास्तविक सांगायची गरज नाही, त्यांनी स्वतःहून जनतेला आवाहन केलं पाहिजे का आम्ही यासाठी पुढाकार घेऊ म्हणून.
ते करतातच ना आव्हान, आव्हान दरवेळेसच करतात.
आव्हान करतात पण कृती करणारे पाहिजे, नुसते आव्हान इलेक्शनच्या तोंडावर सगळेच करतात.
आढळराव का कोल्हे?
आता चालले होते, कोल्हे सांगतात आम्ही करू, आढळराव म्हणतात कोण आम्ही करू.
शेतकरी कोणासोबत जाईल, आढळराव का कोल्हे?
तर त्याचं काय सांगता येत नाही. आता जनमत जर पाहिलं, आमचा परिसर आहे कोल्ह्यांसोबत.
तुमचा परिसर कोणासोबत जाईल? कोल्हेंसोबत. जुन्नर तालुका आहे, कोल्हेंचाच बोलबाला आहे असं वाटतं या ठिकाणी. तरी अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. शेतकरी आहेत या मार्केटला सगळे, त्यामुळे नाराजी व्यक्त करतायत का, की अजून काही कारण आहेत? काही तरुण शेतकरी, त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कोणतं तुमचं?
गोदरे.
काय माल आणलाय तुम्ही?
काहीच नाही, गाडी मालक आहे.
गाडी मालक आहे. सरकार खुश आहे गाडी मालक?
नाही, अजून नाही.
नाही का बरं?
भाडा तसं नाही ना.
भाडं नाही भेटत चांगलं, डिझेलचे भाव वाढले, त्याचा काय परिणाम
आहे ना? ड्रायव्हर लोकांना आहे, मालक लोकांना आहे.
आता आढळराव पाटील का अमोल कोल्हे, कोणासोबत जाईल तुमचा भाग?
आपण नाही सांगू शकत, कसं आहे प्रत्येकाचं हे प्रत्येक प्रश्न आहे.
चर्चा कोणाची चर्चा?
आता हे अमोल कोल्हेची चर्चा आहे.
अमोल कोल्हेंची चर्चा, अमोल कोल्हेंची चर्चा आहे. मार्केटला आहोत आपण, जुन्नर तालुक्यामध्ये आहोत, नागरिकांशी चर्चा करतोय. शेतकरी का तुम्ही?
नाही, आम्ही गाडीवाले.
शेतकरी कोण आहे?
तुमचं गाव कुठलं आहे?
जुन्नर.
जुन्नर शहर.
हा, जुन्नर.
निवडणूक लागली माहितीये का?
हा, माहिती आहे.
कोल्हे विरुद्ध आढळराव अशी लढत होते, तर जुन्नरकर कोणासोबत जातील?
आम्ही या कोल्ह्यांसोबत जाणार.
का बरं कोल्हे?
कोल्ह्यांचे आता कसे आमची कामं त्यांनी केलेली आहेत.
काही कामं केली?
आढळराव आता तिकडे कसे त्या Shirur पट्ट्यात त्यांचं जास्त हे लक्ष, ते ह्या पट्ट्यात आमच्याकडे आलेलेच दिसले नाही कधी आम्हाला.
आढळराव पाटलांना ह्या परिसरांनी मताधिक्य दिलेले आहे यापूर्वी.
दिलेले, पण त्या आधी त्यांची कामं होती ना तशी. त्याच्या आधी कामं असल्यामुळे आम्ही त्यांना मताधिक्य दिलं होतं. आता ते Shirur पट्ट्यातच जास्त त्यांचं लक्ष असल्यामुळे आम्ही काय.
राज्य सरकार जे आहे त्या सरकार बरोबर आहेत, ते सरकारचे प्रतिनिधी आहेत.
सरकार का, अहो सरकार काय करणार आता? आमची जे कामं करणार आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार. सरकार बरोबर असू काय उपयोग आहे?
अमोल कोल्हे तुमच्या तालुक्यातले म्हणून त्यांना पसंती आहे का त्यांचं काम चांगलं आहे म्हणून?
आम्हाला त्यांची कामं वाटतात, त्यांनी आमची कामं केली त्याच्यामुळे आम्ही त्यांना हे करतोय.
हे म्हणतात अमोल कोल्हे, काय वाटतं का तुम्हाला अमोल कोल्हे बरोबर जातील लोक?
जाणार.
जाणार.
हो, त्यांची कामं चांगली आहेत, ते जाणार.
आढळरावांना का ना करते?
त्याचं कारण असं आहे, ते Shirur पट्ट्यामध्ये जास्त लक्ष देतात तिकडं आंबेगाव तालुक्यात. इकडे जुन्नर तालुक्यात येऊन त्यांनी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
सगळे अमोल कोल्हेच म्हणतायत. आपण मार्केटच्या बाहेर जाऊन अजून नागरिकांशी चर्चा करू. आपण मार्केटमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न केला, अमोल कोल्हे अमोल कोल्हे असाच सूर निघतोय, परंतु आपण मार्केटच्या बाहेर जाऊन नागरिकांशी चर्चा करू, तर नक्की त्यांचं म्हणणं काय. मावशी, गाव कोणतं?
बेळसर.
काय व्यवसाय तुमचा?
आम्ही शेती करतोय.
शेती करतो. शेतात काय?
आता काय नाही, मोकळी आहेत वावर.
मोकळी माते. परवडती का शेती? शेती परवडती?
गहू, बाजरी, हरभरा.
शेती परवडती का?
आता परवडत नाही परवडत, कधी परवडती बी, कधी कधी जातो लॉस.
आता निवडणूक लागली माहितीये का? अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव असे लढत होते, मग कोणासोबत जातील तुमच्या भागातील लोक?
कसं सांगू मी?
चर्चा कोणाची? चर्चा कोणाची? कोल्हे की आढळराव?
काय करतात काय माहिती आता. कोल्हे जाती बोलते का असा अंदाजे.
कोल्हेंची चर्चा आहे का?
हम्म.
कोल्हेंची चर्चा आहे असं बोलताय. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं आहे तुमचं?
माझं येडगाव आहे.
काय व्यवसाय?
आपलं कपड्याचं आणि भाजीपाल्याचं आहे.
भाजीपाल्याचं. शेती आहे घरी?
शेती आहे.
शेतीत काय?
शेतीत ऊस आहे.
ऊस आहे. परवडत असेल ऊस?
हो, परवडत.
आता निवडणूक लागली, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील, येडगावकर कोणासोबत जातील?
येडगावकर अमोल कोल्हे किंवा मग आढळराव.
हा दोनच पर्याय, पण चर्चा कोणाची?
आढळराव.
आढळराव. येडगावमध्ये आढळरावांची चर्चा आहे का बरं?
कामं जास्त आहेत.
काय काम आहे?
आपली याची रोडची कामं आहेत, परत अजून बैलगाडा शर्यत त्यांनी
पक्ष बदललाय, शिवसेना सोडून राष्ट्रवादी.
बदललं तर पण काय त्याचं हे नाही ना, काम चांगलं आहे त्यांचं.
पक्ष बदलला तरी लोक पसंती देते. आढळराव पाटलांचा सूर निघतोय, आढळराव पाटलांना पसंती देत आहेत ते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
गाव कुठलं?
खडकुंबे.
व्यवसाय काय?
शेती.
काय शेतामध्ये?
काय नाही, बाजरी आहे आता सध्या.
परवडती का शेती?
परवडते, आता काय करायचं सर?
सरकार खुश आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांबाबत सरकारची धोरणं चांगली आहेत का?
आहेत तसे काय तसे, अजून तर सरकार आमच्याकडे आले नाहीत.
पण हे सरकारचे प्रतिनिधी येत असेल ना?
नाही.
आमदार, खासदार?
कोण नाही आले.
कोणीच नाही आले?
नाही कोण.
आता निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील. प्रचाराला येतात का लोक आता?
नाही अजून आले, पण येतील.
येतील ना? मग आल्यावर कोणाला पसंती देणार तुम्ही? आढळरावांना देणार का अमोल कोल्हेंना?
आमचं काय नाही सर, आमचं काय म्हणणं आहे का आम्हाला पियाला पाणी आणि चालायला रस्ता मिळाला, जो कोणी असू द्या.
कोण देईन प्यायला पाणी, चालायला रस्ता?
आम्ही त्यांना मागणी मांडणार आहे ना.
कोणाला मांडणार आहे?
जो कोणी येईल ना उमेदवार, त्याला आम्ही मागणी मांडणार आहे, बाबा आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कर, चालायला रस्ता कर.
तर अतुल बेनके जे आमदार आहे त्यांचं काम कसं आहे? ते आले का नाही कधी तुमच्या?
चांगले ते जे आले ते.
मग त्यांनी तुम्हाला प्यायला पाणी नाही दिलं का?
पियाला कुठं पाणी दिलंय? आता ते चाललंय योजना थोडी थोडी.
हा ना?
हो.
अमोल कोल्हेंनी काय काम केलं? आढळराव पाटील 15 वर्ष
कोल्हे साहेब आलेच नाहीत आतापर्यंत.
आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते.
राव पाटील सुद्धा आले नाही, त्यांनी आंबेगाव तालुक्यात केलं.
15 वर्षात आलेच नाही तुमच्या?
आलेच नाहीत आमच्याकडे, आजही नाही.
आमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही अमोल कोल्हे आणि आढळराव पाटलांना?
काय सांगायचं, आम्ही सांगणार आहे बाबा कोणी असू दे, तो आपलाच आहे. फक्त त्यांनी काय केलं पाहिजे का आपल्याला पिण्याला पाणी आणि चालायला रस्ता, याच्यामध्ये मग समाधानी. जनता काय मागते आपल्याकडे? काय कोणी पैसे मागतं, कोण काय मागतो, काय नाही ना.
पण चर्चा कोणाची, कोल्हेंची का आढळरावांची?
कोल्ह्यांची चर्चा चालू आहे सध्या.
कोल्हेंची चर्चा चालू आहे. अजून काही नागरिकांशी बोलू आपण. गाव कोणते आहे?
येणारे.
इकडे कशाला आले होते? हा?
बाजार न्यायला.
बाजार नाही यायला. व्यवसाय काय तुमचा?
काही रोजानी जात.
रोजाने जातोय, मोलमजुरी करता. सरकारचं काय भेटतंय का तुम्हाला?
नाही.
सरकारकडून काय भेटतं का?
नाही, अजून काय भेटलं ना.
काय नाही भेटलं, काय नाही भेटलं. आता निवडणूक लागली, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील अशी चर्चा आहे की अमोल कोल्हे किंवा शिवाजी आढळराव पाटील यांना निवडून द्यायचं. तर तुमच्या भागात कोणाची चर्चा आहे, कोणाला निवडून दिलं पाहिजे?
माहीतच नाही तर काय.
अमोल कोल्हे नाव माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे?
नाही.
नाही. शिवाजी आढळराव पाटील तुम्हाला माहिती आहे का? हो? अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील या दोन्ही माणसांना ह्या महिला ओळखत नव्हत्या. त्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत हे राजकारणी लोक पोचलेत का, हा एक प्रश्न आहे. अजून काही लोकांशी आपण चर्चा करू, मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
गाव कोणतं? गाव कोणतं गाव?
जुन्नर आहे.
जुन्नर आहे. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला? अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील असे लढत होते. जुन्नर मध्ये कोणाची चर्चा आहे?
जुन्नरमध्ये अजून चर्चामध्ये काय आता याच्या जशी पद्धतीने काय होईल ती होणार आहे. आढळराव बी चांगले आहे, अमोल कोल्हे चांगले आहे, आमचं काय तसं काय म्हणणं असं कोणी येऊ आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे.
दोघांनाही सहकार्य करणार, पण मत एकच द्यायचं ना?
मग बरं, मग एकच देऊ, तुम्ही म्हणाल तसं. आता आम्हाला काय.
आम्ही म्हणाल ते नाही, लोकांची काय चर्चा आहे?
लोकांची ही चर्चा आहे ना.
कोल्हे का आढळराव?
आता आढळराव बी आहे, पण आढळरावने जरा थोडंसं तिकडे तिकडे केल्यामुळं पण कोल्ह्याकडे जास्त आहे असं.
कोल्हेंकडे जास्त ओढा आहे. आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय म्हणून नाराजी आहे का?
नाराजी आहे, पक्ष बदलला म्हणून नाराजी आहे, पण कोल्ह्याकडे अगदी नियमानुसार होणार आहे असं म्हणजे.
आढळराव पाटलांवर नाराजी आहे म्हणतायत, कोल्हेंनाही पसंत देत आहेत, पण तुम्हाला काय वाटतं, आढळराव पाटलांना मत द्यायला पाहिजे ना?
द्यायला पाहिजे.
नाही, नाही, आढळराव पाटलांना द्यायला पाहिजे. पक्ष बदलायचा नव्हता, पक्ष बदलला नाही ना म्हणून हे चुकीचं घडलं, हे नकोय.
द्यायला पाहिजे.
ते जर धरून राहिला असता तर आढळराव पाटील हा अगदी 100% मतदान आढळराव पाटलालाच होतं, पण त्यांनी थोडीशी गलत केल्यामुळं त्यांना हे मतदान थोडंसं लोकांनी.
उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळे नाराजी आहे का शिंदेना सोडल्यामुळे नाराजी आहे?
नाही, आम्हाला कसे सगळेच सारखे आहेत. काय कोणी हा नाराज तो नाराज असं नाही. जो येईन, जो या महाराष्ट्रामध्ये जो काय पक्का पाया करीन तर आम्ही त्याच्यासाठी उभा आहोत. पण जर त्यांनी जर काहीतरी जर काय ढकल चाल ढकल केली तर मग नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. आढळराव पाटील का अमोल कोल्हे, कोणाची चर्चा आहे जुन्नरमध्ये?
असं पाहिलं तर आढळराव पाटलाची चर्चा आहे, कारण प्रत्यक्ष कृती जी केली, कामाची जी रूपरेषा आहे ती आढळराव पाटलांची जास्त. अमोल कोल्हेचा निधी सुद्धा परत रिटर्न गेला आणि त्यांनी तालुक्यामध्ये म्हणजे आपल्या विभागामध्ये कधीच लक्ष दिलं नाही.
आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय म्हणून नाराजी व्यक्त केली त्यांनी.
चालायचं नाराज. आता हे शेवटी कसं आहे, आता हे सगळ्यांनी आता राजकारणाची थिअरीच अशी आहे, सगळ्यांनीच पक्ष बदलले, त्याला नाही इलाज.
मतदारांनी काय करायचं नेत्यांनी पक्ष बदलला?
बदललं तर शेवटी प्रत्येकाला लोकमत आहे, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पद्धतीने द्यायचंच.
तुम्हाला काय वाटतं, अमोल कोल्हेंसोबत जातील लोक की आढळराव पाटलांबरोबर?
आढळराव पाटलांनी.
आढळराव पाटलांबरोबर का बरं?
त्यांनी कामं केली 5 वर्षात, त्यांनी खूप कामं केली. तसं कोल्ह्यांनी काही केलं नाही जनतेसाठी.
पण ते शरद पवारांबरोबर आहेत. शरद पवारांचे
बरोबर असू द्या, वरचं राजकारण सोडून द्या, स्थानिक पातळीवर प्रत्येक माणूस स्वतःचा विचार करणार, स्वतःच्या एरियात बुवा काय कामं कोणी केली त्याचा विचार करणार ना.
तुमचं गाव कोणतं?
इथं जुन्नरच समजायचं.
जुन्नर. आढळराव पाटलांनी कामं केलेत, आढळराव पाटलांना निवडून द्यायला पाहिजे असं यांचं मत येत आहे. आपण जुन्नर शहरात होतो आणि जुन्नर शहरातील नागरिकांशी आपण चर्चा केली. अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील, कोणाला कल देणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.